तर नमस्कार मित्रांनो, kokanchi duniya YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर ही नारळाची झाप आहेत, तर त्याच्यापासून आम्ही हिर काढत आहोत, जेणेकरून त्याच्याने आम्ही झाडू तयार करू शकू. तर ही बघा, ही एक घेतले झाप नारळाची, तर ही याच्यात टाकणार
मी काढतो.
आणि असे काढणार, तर ही अशी निघते नंतरला. तर थोडीफार मेहनत वाचते याच्याने बघायला गेलं तर. ह्याच्यात टाकायचं आणि खेचायचं, म्हणजे आपोआप निघतं. सुरीने काढायला नाही लागत, नाही तर हे हे असं डायरेक्ट खेचल्यावरती हे अशी बनून येते आपल्याकडे.
म्हणून करतो.
तर आता मी हे काढतोय आणि आजी तर थोडी फिनिशिंग देणार आहे त्यांना, जेणेकरून ते एकदम म्हणजे सालं असतात ना याची साईडची, ते जायला. तर हे टाकलं, हे असे काढत जातो. तर हा तांदूळ धुवायचा टोप आहे जो की मी वापरतोय हे हिर काढायला. तर मजा येते याच्याने काढायला, कारण की असं काही काम लगेच होऊन जातं आहे. असं सुरीने काढायला जरा वाट लागते, हात बीत कापण्याची शक्यता असते. तर आजी आपण काय करतोय सांग,
काय करतो? हिर काढतात
हिर कशासाठी?
झाडूसाठी.
हम्म, तर झाडूसाठी हिर काढतोय आम्ही, तुम्हाला दाखवतोयच.
हम्म, झाडू झाडू काढ मग तू काढ हिर काढ.
हे हे नारळाचे काढले हो कधी आपण?
काय आता पडली, आता पडला वाऱ्याने.
ही झाप पडली काय कधी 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 आता वाऱ्यानं पडला काय? तर नारळाचा झाप आहे ना हा, तो आता वाऱ्याने पडला, त्याच्यामुळे झाप असतात ते आम्ही टाकून नाही देत. या झापचा उपयोग आम्ही झाडू बनवण्यासाठी करतो. आज त्याचे हिर काढायला लागतात, म्हणजे ते वरचं हे दिसतंय त्या झापाचे वरची पान आहे, तो काढायचा असतो. म्हणजे काय करतात आपण सुरीने सोलतो, सोलून ती आपली हिर असते ही, ती सुकवतात ना आजी नंतर, हां त्यानंतरला सुकवल्या जातात. आता कशा ओल्या आहेत त्याच्यामुळे त्याच्यात मजबूतपणा नसते एवढी, त्यामुळं सुकवले जातात आणि सुकवून नंतरला त्याची झाडू तयार केली जाते. तर आपण जी कोकणात अंगणात कचरा काढायला जी झाडू वापरतो तर ती तीच असते, याच्यानेच बनवतात. तर ही बघा अशी चाळण आहे, हिचा पण आपण वापर करू शकतो आणि अशी हिर काढू शकतो.
आणि
तर हे बघा एवढे आता झाप राहिलेत फक्त, बाकीचे मम्मीने आता काढला नाही या चाळणीच्या मदतीने. इकडं बघा मांजरी पण आहेत आमची आणि इकडून आया येते. हे बघा असे निघतात आपोआप, त्याच्यामुळे जास्त काय मेहनत लावायला नाही लागत. ही माझी आजी आहे. आजी हाय कर, हाय हाय करते आजी. आणि माझी मम्मी आहे. तर आता थोडेसेच झापं राहिलेत, आता ते पण लगेच होतील झपाझप काढून या चाळणीच्या मदतीने.
तुम्ही बघू शकता चाळणीच्या मदतीने काम किती सोपं होतं ते.
किती अडवली आहे.
हम्म.
आधीच ते काय किसलं की झालं.
तर तुमच्याकडे जर चाळण नसेल तर तुम्ही या दुरड्याचा पण वापर करू शकता ह्याच्यासाठी. जा म्हणजे झाप हम्म, होल असलेला कुठलाही भांडा तुम्ही वापरू शकता झापातून हिर काढण्यासाठी.
होल असलेला कुठलाही.
अ, मगाशी माझ्याकडे चाळण नव्हती म्हणून मी याचा वापर केला, पण आता चाळण आले, मम्मीने दिला नाही, तर त्यामुळे आता मी त्याचाच वापर करून ते हिर काढले. तर ह्या बघा त्या हिरा आहेत ज्या आपण काढल्या, अजून हिरा आहेत. तर आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.